तुमचे स्वच्छ, सुंदर, निखळ हसणं असंच फुलू द्या. तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. जरी असतील डोळ्याभोवती काळे डाग, चेहऱ्यावरती रिंकल्स, पांढरे झालेले केस आणि गालावरती पिंपल्स, पण उपचार घ्यायला मात्र निश्चित या आणि तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. एक धाडसी आई आहात तुम्ही, साऱ्या जगाशी लढता तुम्ही, एका वेळी दहा कामं करता तुम्ही. या घाईत तुमचा मोर्चा जरा तुमच्याकडे वळू द्या आणि तुम्ही सुंदर आहात हे तुम्हाला कळू द्या. स्ट्रेस आहे कामाचा आणि हवं आहे प्रमोशन, बर्थडे, ॲनिव्हर्सरी सारं काही लक्षात ठेवता, पण तुमच्या कौतुकाने कोणी जळलं तर जळू द्या, पण तुम्ही सुंदर आहात हे स्वतःला कळू द्या. नको सतत साऱ्यांची मन जंपणं, खूप छान असतं कधीतरी आपण आपल्याशीच राहणं. अशा असा थोडासा सेल्फ टाईम तुम्हालाही मिळू द्या आणि तुम्ही सुंदर आहात हे तुम्हालाही हे स्वतःलाही कळू द्या. शेवटी एवढंच म्हणेन, तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली हे विश्व सारे वसावे.